जे महावाक्य आहे की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून कामगारांच्या तळहातावर वसलेली आहे, या वाक्यातूनच कळते की काय आहे ते, की कामगारांनीच हे केलं. आता हा जो सभागृह इथे दिसतोय याच्यासाठी पैसा कोणी लावलेला असेल, पण हे कोणी बांधलेलं आहे? ते कामगार ज्यांनी ह्या विटा उभारल्या त्यांचे नावं आपल्याला माहित नाही. खरं तर त्यांनी उभारलेलं आहे. हे जे आपण पाहतोय पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग, इमारती, रस्ते, फुलं, हे सगळं कोणी आहे? कामगारांच्या हातावर हे सगळं बसलेलं आहे. आणि त्यामुळे ती जी ओळख आहे ती पुसण्यासाठी म्हणूनचं डाव काय आहे, तर मोठ्या अक्षरात, पुतळ्यापेक्षाही मोठं दिसतं नाव तुम्हाला, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. तर मला असं वाटलं की हे सतत जेव्हा साहित्यरत्न लोक वाचतील नांदेडचे, तेव्हा ते आपोआप त्यांच्या कॉन्शियसमध्ये राहील की यांना साहित्यरत्नच म्हणायचं. उद्या कोणी काही म्हटलं की हे असं असं होतं तर ते विसरून जातील, पुढच्या पिढ्याही विसरतील. तिथं महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचा पुतळा आहे, शेजारीच आहे, तुम्ही लागल्यास जाऊन बघा. तिथे कुठल्याही प्रकारे मोठं नाव लिहिलेलं नाही, खाली छोटं लिहिलंय महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. तर हे अण्णाभाऊ साठेंच्याच बाबतीत मोठं लिहिण्यामागचं कारण काय, तर डाव आहे तो, तुम्ही विसरणार म्हणून. जसं संभाजी महाराजांबद्दल केलं जातं, स्वराज्यासाठी लढले तर ते काय धर्मरक्षक, धर्मरक्षक म्हणून ते आधी प्रत्येक वेळेला बोलत राहायचे, जेणेकरून तुम्हाला ते पाठ होत राहील. लहुजी साळवेंबाबत पण काय, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती ओळखच पुसून टाकायचं की लहुजी वस्ताद हे काय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सोबत होते, ते त्यांच्या सगळ्या शिक्षणाच्या प्रयत्नासाठी सोबतीने लढले, त्यांना प्रोटेक्शन म्हणून पण त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर ते काय विचारायचे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते आपण सगळ्यांनी विसरून जावं म्हणून काय लावलंय, तर त्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी काय काय, म्हणजे नवीनच कहाण्या आहेत या सगळ्या जे काय आपण ऐकतोय. आणि आपण कधीच नाही बघितले इतके वाद प्रत्येक जातीमध्ये दिसत आहेत. आधी वाद नव्हते, हा ते हायरार्की होती, म्हणजे संविधानानंतर काय हायरार्की संपलेली नव्हती, समाजामध्ये ती विषमता होती. पण जे भांडण आहे, द्वेष, परवाच एका व्यक्तीने फेसबुकवर ते पोतराजाचा फोटो टाकून एक स्टोरी लिहिली की पोतराज भेटला आणि मी त्याला विचारलं की अरे बाबा का मारून घेतोय चापकाचे, हे काहीतरी दुसरं कर. तर तो म्हटला की काय नाही, आम्ही शिकून पण काय होत नाही ना, आमच्या नोकऱ्या सगळ्या त्या ह्यांनी घेतल्या, तर तुम्हाला माहिती आहे. तर हे कुठून आली त्याच्या डोक्यामध्ये कहाणी? कारण हे एक नॅरेटिव्ह, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कुजबूज, जी स्टेजवरून नाही सांगत फारसं तुम्हाला कोणी, पण ते एकमेकांना सांगतात. आणि त्या व्यक्तीने लिहिलं होतं की त्याच्या मनात इतका राग होता की तो म्हटला की माझं भलं नाही झालं तरी चालेल, पण यांचं कधीच भलं नाही, त्या जातीचं नाव घेऊन त्यांच्यामुळे आमचं आरक्षण गेलं. हे जे काय आहे हे इतकं भयंकर आहे, हा डाव आहे, हा आपण जर पाहिलं की 2000 वर्ष आपल्या मनुस्मृती कशी काय लागू होती, ही वर्णव्यवस्था कशी लागू होती, कसं काय हे आलं असेल याचा विचार केला तर ते असंच आलं आणि ते आपल्याला कळलं नाही, आपण झोपेत राहिलो. आजही अनेक लोक कॅज्युअली घेऊ नका, जेव्हा कोणी तुम्हाला असं म्हणेल त्यांना तिथंच उत्तर द्यायचा प्रयत्न करा असं मला वाटतं. आणि जे काही आरक्षण खाल्लं वगैरे म्हणतात, तर पहिला प्रश्न, आरक्षण 2000 वर्ष आपलं आरक्षण कोणी खाल्लेलं आहे? 2000 वर्ष जे 100% आरक्षण एकाच जातीतल्या लोकांकडे होतं आणि 2000 वर्ष मला सांगा या बहुजनांमध्ये किती बुद्धिमान लोक तयार झाले असतील, त्यांच्या बुद्धीचा आलेला जो काही बहर आहे तो काय खुडून टाकला गेला ना, म्हणजे किती कॅपॅसिटीज, किती कॅपेबिलिटीज असतील, हे सगळे आपल्या सगळ्यांचे मेंदू सुपीक आहेत, फक्त आपल्याला तो एक्सपोजर नाही मिळत आहे. आणि तो मिळाला तर प्रत्येक जण इथे सगळे जण ते मला असं वाटतं की प्रेझेंट करू शकतील, त्याचा विकास करू शकतील. पण तो होऊच नाही म्हणून जे प्रयत्न चाललेले आहेत, शाळा बंद केल्या जात आहेत, त्यातनं काय होतंय तर मोठ्या प्रमाणावर शाळेचा ॲक्सेस नसल्यामुळे वाचता येणार नाही, वाचता नाही आलं तर वाचायची आवड नाही निर्माण होणार. मग आंबेडकर कसे काय वाचणार, मग अण्णाभाऊ साठे कसं काय वाचणार? फक्त मग ते जे काय भारी आपण धर्माचं रक्षण करायचं आहे, भगवं वगैरे असं एकदम फॉल्स प्राईड जो आहे तो आपल्या मुलांमध्ये भरला जातोय. कारण त्यांना असं वाटतं, एकदम भारी वाटतं की आपल्याला धर्म वाचवायचा, हे फॉल्स आहे. म्हणजे ते काही 4-5 वर्ष गेल्याच्या नंतर प्रत्येकाला ते कळतं की अरे हे यांनी काय आपल्याला मिळालं नाही. तर आजही ज्यांना असं वाटतं की धर्मरक्षण करणं म्हणजे काहीतरी भारी आहे, तर मी म्हणेल जसं आपल्या सगळ्या महापुरुषांनी सांगितलेलं आहे की आपण शिकूनच आपण पुढे जाऊ शकतो. तर त्यामुळे काहीही करा, जसं गाडगे बाबा सांगायचे की खायला तुमच्याकडे नसेल, 2 टाइम खायचं तर 1 टाइम खा, पैसे वाचवा, पण पोरांना तुम्ही शिकवा, त्याच्या पुस्तकासाठी खर्च करा. आज जो मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गोष्टीसाठी खर्च केला जातो तो याच्यासाठी खर्च केला तरच आपण पुढे जाऊ शकणार आहोत. तर इतकंच मी बोलते. अर्थात अशा जसं सरांनी सांगितलं की हा इतिहास आहे, खरोखर या गोष्टीची इतिहासामध्येच नोंद होणार आहे की अशी एक परिषद भरली होती आणि इथून पुढेही ती सुरूच राहणार आहे. मला माहिती आहे की सुदर्शननी आता एकदा सुरुवात केलेली आहे. याच वर्षी इतकी गर्दी आहे, सगळेजण इकडून तिकडून आलेले आहे आणि मी तर म्हणेन की हे असं उत्तरोत्तर वाढत जावं, खूप ठिकाणी याच्या सभा हो आणि आपण सगळेजण मला असं वाटतं की जागरूक झालं पाहिजे, कारण परत एकदा आपण मागे मागे जातो आणि परत परत ती मनुस्मृतीची जी व्यवस्था आहे ती पक्की होत आहे. दुपारच्या सत्रामध्ये मुक्ता साळवेंच्या निबंधावर चर्चा होणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, इथेच थांबा. अनेक लोकांना अजून फोन करून बोलवा, या ठिकाणी सगळ्यांची व्यवस्था होईल. आणि आता मी इथेच थांबते. Thank you so much मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.